घरात money plant लावलाय, तो अगदी वाढतोय सुद्धा छान, पण आमच्या आर्थिक स्थितीत मात्र काहीही सुधारणा नाही. आमच्या घरात पैसा येत नाही, आला तर टिकत नाही, money plant लावूनही काही फायदा नाही. अशी जर तुमची तक्रार असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण money plant लावून सुद्धा जर आर्थिक स्थितीत सुधारणा होत नसेल तर तुम्ही नक्कीच तीन चुका करताय, त्या आजच बंद करायला हव्यात. कोणत्या आहेत त्या तीन चुका, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि हो, आमच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. मंडळी, घरात पैसा यावा, आपली आर्थिक स्थिती चांगली राहावी यासाठी आपण वेगवेगळे प्रयोग करत असतो. त्यातलाच एक प्रयोग म्हणजे money plant लावणं. वास्तुशास्त्रानुसार, फेंगशुईनुसार अशा वेगवेगळ्या शास्त्रांनुसार सांगितलं जातं की जर तुम्ही घरात money plant लावला तर तुमची आर्थिक स्थिती सुधारते. जसा जसा money plant वाढतो तस तसे तुमच्या घरात पैसा यायला लागतो. पण जेव्हा आपण खरंच money plant लावतो तेव्हा असं काहीही होत नाही आणि मग मात्र आपण निराश होतो. याचं कारण असतं money plant लावण्यासंदर्भातल्या महत्त्वाच्या गोष्टींकडे तुम्ही दुर्लक्ष केलेलं असतं. आणि त्यातलीच सगळ्यात पहिली गोष्ट आहे योग्य दिशा. money plant जर तुम्ही योग्य दिशेला लावला नाही तर तो लावूनही काही उपयोग होत नाही. वास्तुशास्त्रावर विश्वास असेल तर money plant लावण्यापूर्वी तुम्हाला योग्य दिशा माहीत असणं आवश्यक आहे. घरामध्ये money plant लावायचा असेल तर तो आग्नेय दिशेला लावावा. आता तुम्ही म्हणाल आग्नेय दिशा म्हणजे कोणती दिशा, तर पूर्व आणि दक्षिण या दोन दिशांच्या मधली जी दिशा असते तिला म्हणतात आग्नेय दिशा. त्या आग्नेय दिशेलाच तुम्हाला money plant लावायला हवा, तरच मनी प्लांटचा हवा तो फायदा तुम्हाला मिळेल. या दिशेला money plant लावणं शुभ मानलं जातं, त्यामुळे तुमच्या जीवनात सकारात्मकता येते आणि आर्थिक स्थिती चांगली होऊ लागते. याचबरोबर तुम्ही म्हणाल आमच्या आग्नेय दिशेला money plant लावायला जागा नाही, मग ईशान्य दिशेला लावा, तिथे सुद्धा लावणं शुभच मानलं जातं. आता ईशान्य दिशा म्हणजे कोणती? उत्तर आणि पूर्व यांच्यामधली दिशा म्हणजे ईशान्य दिशा. या दिशेला सुद्धा money plant लावल्याने आर्थिक अडचणी येत नाही. मग बघा बरं, तुमच्या मनी प्लांटची दिशा बरोबर आहे का? नसेल तर ती आजच बरोबर करा. आता यानंतरची गोष्ट म्हणजे money plant समोर काही रोपं ठेवू नका. काही विशिष्ट रोपं money plant समोर जर तुम्ही ठेवली असतील तरी सुद्धा मनी प्लांटचा हवा तो परिणाम होत नाही. काही लोक money plant सोबत काटेरी झाडं लावतात. अशा परिस्थितीत money plant छान फुलला तरी सुद्धा त्याचा फायदा मिळत नाही. खरं तर काटेरी झाडं घरामध्ये लावूच नाही, पण जरी तुम्हाला लावायची असतील तर ती money plant समोर ठेवू नका. आता जो money plant तुम्ही तुमच्या घरामध्ये लावलाय त्याच्या आजूबाजूला एखादं काटेरी झाड ठेवलंय का हे तपासून बघा. त्यानंतरची गोष्ट म्हणजे money plant कोणालाही देऊ नका. जर तुम्ही तुमच्या घरात money plant लावला असेल तर तो कधीही दुसऱ्याला देऊ नये, कारण मनी प्लांटची फांदी तोडून ती एखाद्याला त्याच्या घरात वाढण्यासाठी तुम्ही दिली तर त्याने आर्थिक नुकसान तुम्हाला होऊ शकतं असं म्हटलं जातं. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये अंगण नसेल, बाग नसेल तर तुम्ही money plant एका बाटलीमध्ये लावा.
त्याचा तुम्हाला फायदा होईल. त्याचबरोबर money plant तुमचा जसा जसा वाढू लागेल तो वरतीच गेला पाहिजे हे लक्षात ठेवा. म्हणजे त्याला वरतीच कुठेतरी वाढायला जागा द्या, तो खाली जमिनीवर पडता कामा नये. जमिनीवर पडला तर तुमचा money plant फुलूनही तुम्हाला आर्थिक लाभ होणार नाही, म्हणून तो वरच्या दिशेला जाईल याची काळजी घ्या. आता तुमच्या घरात जो money plant आहे त्याची दिशा बघा, त्याच्या अवतीभोवतीची कुठली झाडं आहेत ते बघा, त्याचबरोबर तो वरच्या दिशेला जातोय का हेही बघा. या काही छोट्या छोट्या चुका जर तुम्ही करत असाल तर त्यात बदल करा आणि मग बघा मनी प्लांटचा फायदा तुम्हाला मिळेल. पूर्वेला प्रकाशाचा थेट स्रोत असल्यामुळे वृक्ष आणि झाडं, रोपटी यांच्यामुळे ऊर्जेचा प्रवाह थांबू नये हा त्यामागचा उद्देश असतो. अशा स्थितीत money plant या दिशेला लावल्यास अशुभ फळं मिळतात आणि पैशाचा ऱ्हास होतो. त्याचबरोबर money plant कोणत्या दिवशी लावावा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न. vastushastra त रोपं लावण्यासाठी सुद्धा विशेष तिथी सांगण्यात आली आहे. त्यानुसार शुक्ल पक्षातील अष्टमीपासून कृष्ण पक्षातील सप्तमी तिथीपर्यंत money plant लावल्यास शुभ फळं मिळतात. त्यामुळे तुम्हाला तुमच्या घरात money plant लावायचा असेल तर तो याच काळात लावा, तरच तुम्हाला अपेक्षित असलेलं फळ मिळेल. मनी प्लांटचं रोप वेलीसारखं वाढतं, त्यामुळे त्याची वेल नेहमी वरच्या दिशेने वाढली पाहिजे. जमिनीला स्पर्श करत असल्यास ते वरच्या दिशेला आधार देऊन वाढवा किंवा कापून टाका. मनी प्लांटची वर वाढणारी वेलच समृद्धी वाढवणारी मानली जाते. मनी प्लांटचं कोणतंही पान सुकलं किंवा पिवळं पडलं तर लगेच काढून टाका. असं मानलं जातं की अशी सुकलेली पानं समृद्धीमध्ये अडथळा निर्माण करतात. एवढी काळजी घेतली तरच money plant लावण्याचा तुमचा हेतू सफल होईल. तुम्ही निसर्गाची काळजी घ्या, निसर्ग तुमची काळजी घेईल. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.